मित्रांनो, मराठा समाजाला नुकतेच शिक्षण आणि नोकरीमध्ये 10% आरक्षण देण्यात आले आहे. यापूर्वी देखील 2014 आणि 2018 मध्ये मराठा समाजाला असेच वेगळे आरक्षण देण्यात आले होते, परंतु हे आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकले नाही आणि काही दिवसातच हे आरक्षण रद्द करण्यात आले. 2014 प्रमाणेच यावेळेस देखील ऐन निवडणुकीच्या तोंडावर हे आरक्षण लागू करण्यात आले आहे, परंतु हे आरक्षण कोर्टात टिकेल का हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहत आहात atox marathi. मित्रांनो, मराठा समाजाला देण्यात आलेल्या 10% आरक्षणाच्या आधी आपल्याला मराठा आरक्षणाच्या इतिहासावर एक नजर टाकावी लागेल. इतिहासातच आपल्याला मराठा आरक्षण हे टिकेल का नाही याचे उत्तर मिळेल. सर्वात आधी तर 2014 मध्ये मराठा आणि मुस्लिम समाजाला 16 आणि 4% असे आरक्षण देण्यात आले होते. या आरक्षणाचा लाभ अनेक मराठा आणि मुस्लिम बांधवांनी घेतला होता. मी स्वतः देखील या आरक्षणाचा लाभ घेतला होता, परंतु या आरक्षणाला चॅलेंज करण्यात आले आणि सुप्रीम कोर्टाने हे आरक्षण रद्द केले. परंतु ज्यांनी या आरक्षणातून कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले होते त्यांना पुन्हा पूर्ण फी भरावी लागली. शिवाय काही जणांनी आरक्षणातून नोकरी देखील मिळवली होती, त्यांना देखील आरक्षण रद्द झाल्यामुळे जॉईनिंग मिळाली नाही. याचा नाहक त्रास हा आपल्याला सहन करावा लागला. हे आरक्षण रद्द झाल्यानंतर पुन्हा एकदा 2018 मध्ये मराठा समाजाला 13% आरक्षण देण्यात आले होते. ते आरक्षण देखील सुप्रीम कोर्टाने रद्द केले. आरक्षण हे 50% वर जात असल्याचे कारण देत मराठा आरक्षण रद्द करण्यात आले. आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण दिले आहे. हे आरक्षण फक्त शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये लागू असेल. एकीकडे मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी मधून आरक्षण देण्याची मागणी करत आहेत. त्यांनाही माहीतच आहे की मराठा समाजाला वेगळे आरक्षण दिले तर ते सुप्रीम कोर्टात टिकणार नाहीये, पुन्हा ते रद्द होण्याची शक्यता आहे. पण जर ओबीसी मध्ये आरक्षण मिळाले तर ते आरक्षण रद्द होऊ शकणार नाही. ओबीसी मध्ये आरक्षण मिळणे हे देखील एवढे सोपे नाहीये. मराठा समाजाला सरसकट जर कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी मध्ये आरक्षण मिळाले तर ओबीसी समाज नाराज होईल. त्याचा मोठा फटका सरकारला निवडणुकीत बसू शकतो. त्यामुळे मराठा समाजाला मराठा म्हणून वेगळे आरक्षण देण्याचा प्रयत्न सरकार करताना आपल्याला दिसत आहे, पण ते सुप्रीम कोर्टात टिकत नाहीये. इकडे मनोज जरांगे पाटील आपल्या आंदोलनाची नवीन दिशा ठरवत आहेत. काही करून त्यांना मराठा समाजाला ओबीसी मध्येच आरक्षण द्यायचे आहे. मराठा समाजाला दिलेले 10% आरक्षण कोर्टात टिकेल का, तर याचं उत्तर तुम्हाला याआधी देण्यात आलेल्या आरक्षणावरूनच मिळाले असेल. मराठा समाजाला मराठा म्हणून आरक्षण देणे खूपच अवघड आहे आणि ओबीसी मधून आरक्षण देणं सरकारला परवडणार नाही. शिवाय भारतात EWS चे आरक्षण लागू करण्यात आलेले आहे. याला सुप्रीम कोर्टाने देखील मान्यता दिलेली आहे. याचा मोठा फायदा मराठा समाज घेताना आपण पाहत आहोत. महाराष्ट्रात जवळपास 80% EWS आरक्षणाचा लाभ हा मराठा समाज घेत असल्याचे सांगितले जात आहे. माझ्या मते गरीब मराठा समाजाने EWS आरक्षणाचा लाभ घ्यावा, कारण हे आरक्षण कायम लागू आहे. पण हे 10% आरक्षण पुन्हा रद्द करण्यात आले तर याचा मोठा फटका गरीब मराठा बांधवांना बसेल हे लक्षात ठेवा. निवडणूक जवळ आल्यानंतर असे गाजर आपल्याकडे फेकले जातात. फक्त आपल्या डोक्याचा वापर करून योग्य तो निर्णय घेणे आवश्यक आहे.